नमस्कार मित्रांनो, तर आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. Samarth success life plan present detail भाग चौथा. या चौथ्या भागामध्ये मित्रांनो आपण बघणार आहोत DRB 25% म्हणजे समर्थ सक्सेस लाईफ मध्ये मित्रांनो याच्या आधी तुम्ही इन्कम बघितलं, याच्या आधी तुम्ही प्रोडक्टचे डिटेल बघितली, कंपनीची डिटेल बघितली, व्हिजन आणि मिशन बघितलं आणि त्याच्यानंतर रिटेलिंग प्रॉफिट बघितलं, मॅचिंग बोनस बघितला आणि आताचा जो विषय आहे तो DRB 25%. म्हणजे DRB म्हणजे काय, तुमचे जे डायरेक्ट लोक आहेत त्यांची, म्हणजे तुमचे डायरेक्ट रेफरल लोक आहेत आणि त्यांची जी बायनरी आहे त्या बायनरीवर तुम्हाला 25% एवढा इन्कम मिळणार आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी गोरक्ष मोहिते, नॅचरोपॅथी एक्सपर्ट व आयुर्वेदिक प्रॉडक्ट ट्रेनर बारामती. आजच्या या प्लॅन डिटेलच्या चौथ्या व्हिडिओला काय करत आहोत आपण, सुरुवात करत आहोत. कृपया हे व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. पहा, DRB 25% म्हणजे काय मित्रांनो, तुम्ही इथं आहात, तुम्ही इथं जॉईन झालेला आहात, मॅचिंग इन्कम घेताय, रिटेल प्रॉफिट पण इन्कम घेतच आहात, प्रोडक्ट यूज करता आहात. तर मित्रांनो जाणून घेऊया. समजा तुम्ही काय केलेलं आहे, तुम्ही डायरेक्ट ए नावाचा व्यक्ती काय केलेला आहात, तुम्ही जॉईन केलेला आहात मित्रांनो. पण त्या व्यक्तीला सपोर्ट का करायचा याचं कारण म्हणजे हा DRB आहे. म्हणजे काय मित्रांनो, तर त्या ए नावाच्या व्यक्तीनं त्याचा इन्कम 1000 रुपये झाला, मग तो एका आठवड्यात हो किंवा एका महिन्यात हो मित्रांनो, त्याचा इन्कम समजा एका महिन्यामध्ये 1000 रुपये हा मॅचिंग बोनस झाला. किती, एचा मॅचिंग बोनस 1000 रुपये हा झालेला आहे. त्यावर मित्रांनो कंपनी तुम्हाला 25% म्हणजे 250 रुपये एवढा बोनस एक्स्ट्रा देणार आहे. पहा, एवढा बोनस एक्स्ट्रा देणार आहे. ओके, मग याचा बेनिफिट काय होणार आहे मित्रांनो, की समजा ही A B C D E F ही लोक काय करतायत, भविष्यात जाऊन पैसे कमवत आहेत मित्रांनो. जसं की बी न 2000 रुपये कमवले, सी न 10,000 रुपये कमवले, डी न 500 रुपये, ई न 15,000 रुपये आणि एफ ने 10,000 रुपये कमवले. तर त्यावर मित्रांनो 2000वर 500 रुपये, 10,000 रुपयावर 2,500 रुपये, 500 रुपयावर 125 रुपये, 15,000 रुपयावर 3750 रुपये आणि 10,000 रुपयावर 2,500 रुपये हा एक्स्ट्रा तुम्हाला बायनरी बोनस भेटणार आहे. पण सर तुम्ही म्हणाल की हा सिंगल लेग म्हणजे काय? मित्रांनो सिंगल लेग म्हणजे तुम्ही नीट समजून घ्या. कधी कधी मार्केटमध्ये काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस मॅचिंगचे प्लॅन असतात, म्हणजे जनरेशन प्लॅन असो किंवा बायनरी प्लॅन असो, अशा वेळेस काय होतं, तुमची एक लेग किंवा एक व्यक्ती हा जास्त काम करतो. म्हणजे काय, तुमचा हा ए नावाचा व्यक्ती आहे हाच फक्त काम करतो, तिथं बी काम करत नाही, सी काम करत नाही, डी काम करत नाही, ई काम करत नाही, एफ काम करत नाही. म्हणजे ही 5 लोक कामच करत नाहीत मित्रांनो, तरी पण ए ह्या व्यक्ती जर तुमचा कामात असेल आणि तो व्यक्ती जर 1000 रुपये घेत असेल तर तुम्हाला 250 रुपये हे येणारच आहे. कारण कंपनी म्हणते या व्यक्तीला आम्ही ओळखत नव्हतो, पण तुम्ही काय केलं, कंपनीशी आमची ओळख करून दिली, त्याला आमचा बिझनेस पार्टनर बनवला, त्यामुळे तुम्हाला हा इन्कम देणं भाग आहे. असा असणारा हा सिंगल लेग इन्कम आहे. याच्या माध्यमातून तुम्ही किती रुपये कमवू शकता? तर मित्रांनो खूप साधं सोपं गणित आहे. तुम्ही 10 लोक डायरेक्ट जोडा, काय करा, 10 लोक डायरेक्ट जोडा आणि त्यांना मित्रांनो 10-10 हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम ही कमवून द्या मित्रांनो. पण आपण उदाहरणार्थ धरून चलू की तुमच्या 10 डायरेक्ट लोकांनी जर 10-10 हजार रुपये कमवले, मग ते एका आठवड्यात असो किंवा एका महिन्यात असो मित्रांनो, तर त्यांचा टोटल इन्कम 1 लाख रुपये होणार आहे. आणि DRB 25% नुसार तुम्हाला मित्रांनो 25,000 रुपये extra direct referral binary bonus हा येणार आहे. खूप समजून घेण्यासारखा विषय आहे मित्रांनो की तुम्हाला रिटेल प्रॉफिट तर भेटणारच आहे, मॅचिंग बोनस तर भेटणारच आहे, पण तुमची लोक ऍक्टिव्ह ठेवण्याकरता किंवा तुम्ही त्या लोकांना सपोर्ट करण्याकरता मित्रांनो हा डायरेक्ट रेफरल बायनरी बोनस दिलाय आणि तो सिंगल लेगचा दिलाय. बऱ्यापैकी तुम्ही कंपन्यांमध्ये बघितलं असेल की एखादी लाईन फक्त वाढत वाढत वाढतच जाते, पण तुम्हाला मात्र इन्कम येत नाही. जनरेशन प्लॅन मध्ये इन्कम येत नाही, बायनरी प्लॅन मध्ये इन्कम येत नाही. पण मित्रांनो तुमच्या माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कंपनीनं हा DRB 25% एवढा हा बोनस दिलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचा हा इन्कम तुम्हाला नक्कीच समजला नसेल तर हा व्हिडिओ परत परत बघा, पण हा व्हिडिओ समजून घ्या. फक्त सरते शेवटी एवढं सांगेन की तुम्हाला 10 लोक डायरेक्ट केल्यामुळे जर 25,000 रुपये एक्स्ट्रा येणार असतील तर मित्रांनो तुमची 20 लोक जर डायरेक्ट असतील, त्यांचा जर इन्कम समजा 10,000 रुपये आहे, त्या जागी जर त्यांना महिन्यामध्ये 1 लाख रुपये भेटत असतील, महिन्यामध्ये म्हणतोय एका महिन्यात समजा या प्रत्येकाने काय केलेलं आहे मित्रांनो, 1-1 लाख रुपये कमवलेले आहेत. किती? 1-1 लाख रुपये, म्हणजे त्यांचे झाले 20 लाख रुपये. किती? 20 लाख. पण कंपनी तुम्हाला 25% मित्रांनो, कंपनी तुम्हाला 25% जवळपास 5 लाख रुपये एवढा बोनस देणार आहे. किती? 5 लाख रुपये DRB तुम्हाला देणार आहे. मग तुमची जेवढी जास्तीत जास्त लोक तुम्ही जॉईन कराल तेवढा तुम्हाला रिटर्न प्रॉफिट वाढणार आहे, मॅचिंग बोनस वाढणार आहे. पण मित्रांनो त्यासोबत हा DRB सुद्धा वाढणार आहे. म्हणजे काय, तुमचा इन्कम हा भरघोसपणे वाढ होणार आहे. तर अशा रीतीने हा इन्कम तुम्हाला समजला आहे असं समजून आपण नक्कीच या पाचव्या व्हिडिओकडे जाऊया. धन्यवाद.